एकदा तोंड भाजलं का माणूस ताक देखील फुंकून पित असतो. त्याच्यामुळं नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो काही या विधानसभा मतदारसंघामध्ये मतदारांनी कौल दिला हा महाविकास आघाडीच्या बाजूने दिलेला आहे. त्यामुळं त्यांच्या मनामध्ये आता एक मोठ्या प्रमाणाची भीती निर्माण झालेली आहे की आता इथं निर्णय हा आपल्या विरोधात जाणार आहे. मग आता त्यांनी भीमाशंकर कारखान्याचे कर्मचारी, पराग कारखान्याचे कर्मचारी, शरद बँकेचे कर्मचारी, ज्या काही संस्था आहेत त्यांच्या कर्मचाऱ्यांना बूथ वाटून दिलेले आहेत. जे काही 340 बूथ आहेत ते प्रत्येक कर्मचाऱ्याला वाटून दिलेले आहेत. त्यांच्यावरती परत प्रमुख नेमलेला आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे का आता गावोगावी जा, प्रत्येक घरोघरी जा. मग ती आता लाडकी बहीण ती योजना आहेत, तिचे फॉर्म भरून घ्या, त्यांची बँक अकाउंट घ्या. आता ते कदाचित असे होईल, उद्या जर सरकारचं दुधाचं अनुदान आलं नाही, हिरड्याचं आलं नाही, तसं उद्या म्हणतील लोक विचारतील फॉर्म भरल्यावर, नाही आलं तर यांना कुठून तरी त्यांच्या खात्यात काही ना काहीतरी ते जमा करायची त्यांची आयडिया असू शकतील. परत मतदार यादीत कोणाचं नाव आहे, कोणाचं नाव नसेल, त्या घरातली बाहेर मतदार किती आहेत, परत हाही प्रश्न विचारला जातो. तुम्ही पवार साहेबांच्या बाजूचे का वळसे पाटलांच्या बाजूचे, हे काय नोकरदारांचं कर्मचाऱ्यांचं काम आहे काही. पण अशा पद्धतीने ही सगळी यंत्रणा त्यांची आता कामाला लागलेली आहेत. त्यांचे जे काही सगळ्या संस्थांचे प्रमुख आहेत त्यांनाही तशा प्रकारचा आदेश देण्यात आलेला आहे. त्यांच्या वेगवेगळ्या चॅनेलला जे आता आहेत त्यांच्या मुलाखती येतात, त्यांना ते आता पोपटासारखं बोलावं लागतं. जे ते सर नंतर फोन करतात मुलाखत दिल्यानंतर, आम्हाला काही बोलायचं नव्हतं पण वरून यादी आली, यादी आल्यानुसार तसे प्रश्न आम्हाला विचारण्यात आले, त्यानुसार आम्ही तुम्हाला मुलाखती देतोय, पण आम्हाला तसं बोलायचं नव्हतं. हे सांगतात मुलाखती ज्यांनी दिल्यात तेच.
आंबेगावचा भाग्यविधाता हे विधान लावून दिलीप वळसे पाटील यांची खूप प्रसिद्धी करण्यात येत आहे सध्या. तुम्हाला काय वाटतं, खरंच भाग्यविधाता आहे?
नाही, आता तुमच्या माहितीच तो 1990 सालामध्ये पवार साहेबांनीच सांगितलं होतं की एक तरुण चेहरा म्हणून काँग्रेस पक्षाचे दिलीप वळसे पाटील यांना उमेदवारी देण्यात येत आहेत आणि तुम्ही यांच्यावरती विश्वास ठेवा, त्यांना मतदान करा, निवडून द्या. राज्याच्या मंत्रिमंडळाची अख्खी ताकद मी इथं आंबेगावच्या याच्या पाठीमागं उभी करतो. आणि पवार साहेबांनी शब्द खरा ठरवला. पहिली 5 वर्षे त्यांनी सत्ताधारी पक्षाचा आमदार म्हणून तिथं काम केलं. मग त्यावेळी निधी मोठ्या प्रमाणामध्ये या तालुक्यामध्ये पवार साहेबच होते, मागे पवार साहेबांचं बॅकिंग असल्यामुळं निधी या तालुक्याला मिळाला. जुन्नरची गाव होती. त्यानंतर दुसऱ्या टर्ममध्ये सरकार बदली झालं राज्यातलं, 95 ते 99. त्याच्यानंतर पुन्हा 99ला सरकार सत्तेत आलं. पुन्हा म्हणजे त्यांना पहिल्यांदा कॅबिनेट मंत्री म्हणून पवार साहेबांनी काम करण्याची संधी दिली. मग त्याच्यानंतर पूर्ण 99 ते 4चं झाला, 4 ते 9 झाला. मधला एक टप्पा जर सोडला, एक 14 ते 19चा तेवढा जर कालावधी, त्यानंतर परत 19 ते 24मध्ये पण पवार साहेबांनी सत्ता स्थापन केली, तिथंही संधी मिळाली. परत मध्ये एक 8-9 महिन्याचा काळ विरोधामधला राहिला, पण परत 50 खोके एकदम ओके, तिथं त्याच्यात यांना संधी मिळाली. आणि मग सत्तेमध्ये असताना शेजारचे, आता तुम्ही आहे जुन्नर तालुक्यातले, जुन्नरवाल्यांचं एक काय म्हणणं असायचं, आंबेगावाला संधी, शिरूरवाल्यांचं म्हणणं आंबेगावला संधी, खेडवाल्यांचं म्हणणं आंबेगाव, सगळीच आरडत होती. तरी हे सगळं पवार साहेबांनी सहन केलं. आणि एक राज्याचे मंत्रिपद असल्यानंतर झुकतं माप हे त्या मतदारसंघाला मिळत असतं. त्यामुळं मतदार आम्ही म्हणत नाही, आम्ही कधी म्हटलोच नाही असं का या मतदारसंघात काही कामच झाली नाहीत. एवढी मोठी सत्ता असताना ती कामं होणारच. आम्ही सगळेच म्हणत होतो बारामतीच्या खालोखाल आंबेगावमध्ये कामं झालेली.
भाग्यविधाता असं वारंवार म्हटलं जाते, त्याबद्दल काय?
नाही, भाग्यविधाते आता कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी म्हणायला सुरुवात केली की या तालुक्याचं यांच्या नेतृत्वामुळं भाग्य उजाडलं, ते नाकारू शकत नाहीत. याचं कारण की पवार साहेब याच्या पाठीमागं भरभक्कमपणे उभे राहिले, पक्ष उभा राहिला, म्हणून एवढी विकासाची कामं या तालुक्यामध्ये झाली. अजून खूप त्यावेळी देखील काही खूप महत्त्वाचे विषय पहिल्यापासून सांगितलेत, परंतु ते प्रश्न काय अजून मार्गी लागले नाहीत. तर जिथं हे प्रश्न सुटले नाहीत त्या लोकांना ही दिलेली उपमा जी आहे ती पटत नाही त्यांना. अरे हे काम तर तुम्ही 30 वर्षापूर्वी सांगितलं, 35 वर्षापूर्वी सांगितलं, 20 वर्षापूर्वी, हा आमचा प्रश्न कधी सुटणार?
अजित पवार गटात जेव्हा ते गेले त्यांनी खुलासा केला, माझी कोणती चौकशी वगैरे काय नाही, पाणी आंबेगावला मिळालं पाहिजे, ते तिकडे न्यायला बोगदा काढला जातोय, त्यासाठी मी अजित पवार गटात गेलो, सध्या सहभागी झालो असं ते म्हणत होते. त्यावर तुम्ही काय म्हणाल?
आता ते काय म्हणतात आणि काय नाही हा त्यांचा प्रश्न आहे. परंतु तुम्ही पाण्याच्या बाबत जर बोलाल तर ह्या पाण्याच्या बाबत रोहित पवारांवरती पहिला आरोप करण्यात आला.
की रोहित पवारांना बोगदा पाहिजे. आणि मंचरच्या सभेमध्ये ज्यावेळी इथं पवारसाहेब आले होते, रोहित दादांनी भाषणामध्ये सांगितलं का मी आमदार झालो नोव्हेंबर 2019ला आणि या तालुक्याचे असणारे आमदार दिलीप वळसे पाटील यांनी 2018लाच बोगदा होण्याकरता पत्र दिलं आणि ते पत्र तुमच्याकडे आहे, आमच्याकडे आहे, सगळ्यांकडे त्या ठिकाणी आहेत. त्यामुळं या मतदारसंघातला बोगदा डिंभे ते माणिकडोह हा काही विषय नाही आहे, परंतु लोकांना कुठंतरी भावनिक करायचं आणि पाणी कोणाला नको आहे, प्रत्येकाला पाणी हवंच आहे ना. आज सातगाव पठाराला पाणी पाहिजे, शिरूरमधली जी केंदूर पाबळचा जो परिसर आहे, कानूर मेसाई, त्यांना खैरेनगर अशी गाव आहेत तिथली 10-12, त्यांना पाणी हवे. जिथं धरण झालं ती म्हणे धरण उशाची, धरण उशाला आणि कोरड घशाला. आज दुर्भाग्य आमचं एवढं आहे की धरण होऊन आता आम्ही बागायती पट्ट्यात आहेत, आम्हाला पाणी मिळते, पण ज्या गावांनी धरण झालं त्या लोकांना उन्हाळ्यामध्ये टँकर आज या तालुक्यामध्ये पाण्यासाठी, पिण्याच्या पाण्याकरता जातोय. शेतीचं तर बाजूलाच राहील, हे दुर्दैव आहे.
ते लोक का मतदान करायचे असं असताना? आदिवासी भागातलं तुम्ही सांगताय किंवा कानून सईकडे सांगताय, ती लोक का मतदान करत होते?
नाही, प्रत्येक माणूस हा आशेवर असतो आणि पवार साहेबांनी दिलेलं नेतृत्व आहे की आज ना उद्या प्रश्न मार्गी लावेलच, परंतु आशेची निराशा झाली. ज्यावेळी यांनी पवार साहेबांना सोडलं त्याचवेळी या मतदारसंघातल्या लोकांनी लोकसभेला दाखवून दिलं, आम्ही तुमच्यासोबत नाही, आम्ही पवार साहेब, उद्धवजी ठाकरे असतील, काँग्रेस असतील यांना मानणार आहेत. म्हणून आदिवासी भागात देखील आत्ता डॉक्टर अमोल कोल्हे यांना हे 5,000चं मताधिक्य मिळालं. जी शिरूर तालुक्यातली गावं आहेत त्यांनी देखील 15,000चं मताधिक्य दिलेलं आहे. आणि हा बोगद्याचा विषय हा कुठल्याही प्रकारे निवडणुकीमध्ये आता त्यांना आता लोकांना भावनिक करायचं, मी का गेलो तर काही ना काहीतरी लोकांना सांगितलं पाहिजे. आता 65 बांधारे, तुम्हीच 35 वर्ष या तालुक्याचं नेतृत्व करताय, एवढे दिवस मंत्री पण तुम्हाला कुणी नाकारलं, सगळेच म्हणत होते. आजही पण ते मंत्री असतानाच लोकांना जावं सांगावं लागते का आमच्या बांधाऱ्यात पाणी नाही, तेवढं पाणी सोडायला काहीतरी करा, आंदोलन करावं लागतात इरिगेशनच्या ऑफिसला जाऊन, दुसऱ्या तिकडे पाटाचं गेट तोडावं लागते, तेव्हा कुठं पाणी कुकडीच्या नदीमध्ये तिथं जांबूतला येते, चुंबूतला येते, त्याच्यानंतर खाली टाकळे हाजेला येते. असे अनेक प्रश्न आहेत. इकडं मीना नदीमध्ये आता मधल्या काळामध्ये आत्ताच आमच्या गावांना तिथं पाणी नव्हतं, शिंगव्याला नव्हतं, पारगावचा वरचा भाग आहे त्याला नव्हतं, वळती नव्हतं, राहणे काय ते चालूच राहणार पाण्याचा संघर्ष. त्यामुळे हे बोगदा बिगदा काही हे काय भानगडी होत नाही आणि कोणी करूनही देणार नाही.
म्हणजे बोगद्याला तुमचा विरोध आहे
कोणाचा?
देवदत्त निकम?
हे बघा, विषय असा आहे का जोपर्यंत या मतदारसंघातील लोकांचा पहिला पाण्याचा प्रश्न सुटत नाहीत तोपर्यंत अहो, इथं पाटाला चारीला इथं पैसे नाही त्यांच्याकडून. बोगद्याचा विषय फक्त हे लोकांची दिशाभूल करण्याकरता हा मॅटर चाललेला आहे, पण बोगदा बिगदा काय होत नाही. तुम्हाला ज्या माहिती करता सांगतो, आदिवासी भागातील लोक एकच त्या डिंभे धरणापासून एकच रस्ता आहे, तुम्हाला माहिती, वरती जाण्याकरता. मधल्या काळामध्ये देखील ती गावं पेसामध्ये समाविष्ट आहेत. तिथं अभयारण्य इको सेन्सिटिव्ह झोन आहेत. अहो, साधं वेल्डिंगची मशीन टाकायला परवानगी नाहीत, क्रेशर टाकायला तिथं परमिशन नाहीत. तर हे खरं सांगा ना, पेसामध्ये काय करता येत आणि काय करता येत नाही. इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये बोगदा करता येऊ शकतो का? पर्यावरणवादी इथं आहेत. लवासा एवढं चालू म्हणजे उभारलं गेलेलं सिटीत ते काम बंद पडलं तर तुमच्या बोगद्याला कोण तिथं चालू करून देणार आहे?
तुमच्या पक्षाचे नेते रोहित पवार का मागणी करतात?
मी तुमच्या माहिती करता सांगतो, मी आत्ताही सांगितलं, यांचं पत्र 2018चं आहे. रोहित पवार 2019ला आमदार झाले. त्याच्या अगोदर, आता वेळ कमी आहे आपल्याकडं, ते विस्तृतमध्ये सगळं कागद दाखवून 2021मध्ये पार्लमेंटमध्ये सुजय विखे यांनी भाषण केलेले आहे, ते ऑन the record आहे की हा नॅशनल प्रोजेक्ट म्हणून डिंबा ते माणिकडोह बोगदा हा आला झाला पाहिजे, हे त्याच्यामध्ये आलं पाहिजे. बबनराव पाचपुते यांचे आता आमदार आहेत श्रीगोंद्याचे, त्यांचं काय म्हणणं आहे ते तुम्ही जाणून घ्या. राम शिंदेंनी कृष्णा खोऱ्यातलं पाणी गोदावरी खोऱ्यामध्ये कसं डायव्हर्ट केलं, हे जे कुकडी प्रकल्पामध्ये ज्या प्रकल्पाचा समावेश नव्हता तिकडं पाणी डायव्हर्ट झालं, याच्यात माझ्याकडे सखोल माहिती सगळी. मी त्याच्यावरती सविस्तर तास नाही 2 तास त्याच्यात बोलत, कारण याच कुकडीच्या पाण्याकरता मी देखील 2015 सालामध्ये कारखान्याचा अध्यक्ष असताना कोर्टामध्ये गेलो होतो, प्राधिकरणामध्ये देखील गेलो होतो, जलसंपत्ती प्राधिकरणात. त्यामुळे याच्यात खूप डिटेल्स माझ्याकडे आहेत. त्यामुळे आता कोणी मीडियाला काही सांगत असेल आणि पाण्याचं असन तसन पाण्याकरता याच्यावरती जनता पार सगळं जनतेला माहिती.
तुम्ही सांगताय हे सगळा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अफवा आणि
ह्या सगळ्या जाणे. आणि आमचं माझं तर म्हणणं असं आहे की आता आज ते एक बाळासाहेब थोरातांचं पत्र एक व्हायरल आलेलं आहे. आता बाळासाहेब थोरातांना मी दुपारी फोन लावत होतो का त्यांनी पत्र स्वखुशीनं दिलंय का त्यांच्या पश्चात कोणी टाईप करून घेतलंय का सांगितलंय का, मी त्यांना डिटेल विचारणार आहे की वळसे पाटील हेच नगर जिल्ह्याचे 10 वर्षे पालकमंत्री होते का नव्हते?
होय.
हां, मग त्यावेळी यांनी सांगितलं होतं की हा बोगदा अमुक अमुक लेवलला त्या ठिकाणी व्हायला पाहिजे का ज्यावेळी डिंब्यात पाणी अतिरिक्त असेल, ते वाहून जात असेल खाली, तर अतिरिक्त पाणी हे बोगद्याद्वारे माणिकडोहला गेलं पाहिजे, त्यांची अशी भूमिका आहे.
वळसे पाटील ते आता पत्र येतीलच आपल्या पुढं, ते काही हे काही झाकून राहत नाही. आम्ही त्यांच्या समेत होतो. त्यांचे म्हणणं का 10 TMCच्या वर जास्तचं पाणी द्यायला काय अडचण नाही असं त्यांचं म्हणणं त्या ठिकाणी.
जास्तीचं पाणी द्यायला
पण आम्ही ज्यावेळी आता फिरतोय तर इथल्या लोकांचं म्हणणं असं आहे की जसं कलमोडीला विरोध झाला, खेड तालुक्यातली गाव पाण्यापासून वंचित राहते, धरण झालं पण लिफ्ट होऊन दिली नाही आणि त्यांचं काही चुकीचं नाही, पहिलं आम्हाला मिळालं पाहिजे. तसं आदिवासी लोकांचं म्हणणं हेच आहे का पहिलं आम्हाला शेतीला पाणी मिळालंच पाहिजे, काही करा कसंही करा पण आमच्या शेतीला पाणी त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. आता शेतीला तर मिळतच नाही, पण मगाशी मी जसं उल्लेख केला खूप वाईट वाटतं की अरे ह्या लोकांकडं एवढा हजारो मिलीमीटर पाऊस पडतो आणि उन्हाळ्यामध्ये ह्या लोकांना पिण्याच्या पाण्याकरता 2-2 4-4 किलोमीटर डोक्यावरती हांडा घेऊन जावं लागतं. हे आम्ही पाहिले प्रत्यक्षात, खूप दुर्दशा वाईट आहे आणि हे चांगलं नाही. तर याच्याकरता पहिलं प्रायोरिटी पिण्याच्या पाण्याकरता प्रत्येक गाव हे पिण्याच्या पाण्याकरता त्याला काय करता येईल हा प्लॅन आखला पाहिजे आणि ही काळाची गरज आहे. त्यामुळे हा बोगदा बिगदा विषयाच्या बाबत कुणी त्या भानगडीत पडू नये आणि कुणी हा विषय आणू नये. हा जर बोगद्याचा विषय काढला तर लोक काय समजायचं ते समजून गेलेले आहेत.
पण आता तोच एक विधानसभेचा मुद्दा काढला जातोय बोगदा बोगदा.
हा आमचं म्हणणं असं आहे, तुमचं तुम्ही जसं विचारलं तुमचे रोहित पवार ठीक आहे, आम्ही असं आपण एक काम करू, वळसे पाटलांनी पुढाकार घ्यावा आंबेगाव तालुक्यामध्ये. इथं कुकडी प्रोजेक्टमध्ये जेवढे काही विधानसभा मतदारसंघातले सदस्य येतात काय येतात, मी तुम्हाला नाव घेऊन सांगितलं, राम शिंदेनी कसं पाणी पळवलं, ते कर्जत जामखेडचे आमदार होते, मंत्री होते रोहित पवार, त्यांची काय भूमिका आहे, त्यांना इथं बोलावलं पाहिजे. सुजय विखे त्यांनी पार्लमेंटमध्ये हाच बोगदा झाला पाहिजे विषय मांडला, त्यांना त्या ठिकाणी बोलवलं पाहिजे. रोहित पवारांची मागणी त्यांना इथं बोलवलं पाहिजे, यांनी बोगद्याला संमती दिली, यांनी इथं असलं पाहिजे. बबनराव पाचपुते त्यांचंही म्हणणं आहे, हे सगळे बोलवा आणि एक लोकांच्या समोर यांनी एका स्टेजवरती जनता समोर आणि होऊन जाऊ द्या काय व्हायचं ते, त्यावेळी खरं कोण बोलतंय खोटं कोण बोलतंय हे कळलं त्या ठिकाणी. हे झालं पाहिजे आणि त्याचा पुढाकार त्यांनी घ्यावा. ते नेते आहेत, त्यांच्याकडे अनुभव आहेत. आम्ही सांगू, बाळासाहेब थोरातांना सांगू तुम्हाला यावं लागेल, रोहितदादांना सांगू तुम्हाला इथं यावं लागेल. ते तर येऊन गेले तर आले आणि त्यांनी दाखवलं मी आमदार व्हायचे, आता त्यांनी बोगद्याला पत्र देऊन टाकले. बोला काय आता करायचं?
तर परवा शरद पवार साहेब येणार आहेत, त्यावेळी काय तुम्ही काय मागणी करणार आहे का?
नाही नाही, पवार साहेब फक्त आता ही सदिच्छा भेट आहेत. मागणी काय आता एवढं हे काय दिलं या तालुक्याला हे स्वतः ते सांगतात ना, हे झालंय सगळं कोणामुळे झालंय, पवार साहेबांमुळे झालं, हे स्वतः वळसे पाटीलच सांगतात.
पण वळसे पाटील यांचे जे कार्यकर्ते आहात ते लोक वारंवार सांगतात की ही जी धरणं झाली ही वळसे पाटलांनी केली, कालवे बांधले वळसे पाटलांनी बांधले.
त्याच्यामुळे आता काय म्हणजे याच्या अगोदर स्वर्गीय बीडीवळ अण्णा काळ्यांनी काहीच केलं नाही, स्वर्गीय दत्तात्रय रवींद्र वळसे पाटलांनी काही केलं नाही, अण्णासाहेब आवटेंनी काहीच केलं नाही, किसनराव बाणखेले यांनी काहीच केलं नाही का?
यांचं काही त्याच्यात योगदान नाही. सगळं आताच घडलं का?
अशी कोणती गोष्ट आहे की आता वळसे पाटील नकोय, नवीन उमेदवार पाहिजे?
नाही, बघू आता ते आता निवडणुकीच्या वेळी आता काय असेल का. आता आम्ही बोलण्यापेक्षा आमचा एकच विषय आहे की ज्या पवार साहेबांनी या आंबेगाव, जुन्नर, शिरूरला भरभरून दिलं, त्यांची साथ त्यांनी सोडायला ह्या वयात तरी नको होती, हे आमचं प्रामाणिक म्हणणं आहे.